सर्वप्रथम मी माझे मित्र चंद्रकांत खैरे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि खूप वर्षापासून ते वाट बघत होते की निवडणूक कधी येणार आणि कधी मला पुन्हा निवडणूक लढण्याची संधी मिळणार आहे मागच्या काळात थोडीशी त्यांना भीती वाटत होती कारण ज्या प्रकारे तिकीट कोणाला मिळणार नाही मिळणार कशा प्रकारे त्यांच्या पार्टीमध्ये बं, बंड होणार हे सगळं मी पण वाचत होतो पण आता निवडणूक आलेली आहे खैरे साहेब आलेले आहे माझी फक्त एकच अपेक्षा आहे की खैरे साहेब मी आपल्याला अभिनंदन देताना हे पण सांगू इच्छितो की आपण या जिल्ह्याला काय करू, करू शकते या जिल्ह्याच्या डेव्हलपमेंटसाठी आपण काय करू शकतं या मुद्द्यावर आपण निवडणूक लढली तर मला वाटतं की चांगलं होईल नाही तर पुन्हा तुम्ही तेच राग जपणार असेल तर की हिंदू मुस्लिम आणि हिरवा पाहिजे का भगवा पाहिजे खान पाहिजे का बाण पाहिजे हे मुद्दे सोडून आपण निवडणूक लढावी कोण जिंकणार कोण कोणाचा पराभव होणार हे जनता ठरवतील पण एक चांगल्या रीतीने आपण लोकशाही मार्गाने आपल्याला हे एक सेलिब्रेशन असतं हे लोकशाहीचं इलेक्शन म्हणजे आणि आपल्या जिल्ह्यासाठी आपण काय करू शकतो या मुद्द्यावर आपण इलेक्शन लढलं तर मला वाटतं चांगलं होईल माझ्या खूप खूप शुभेच्छा आपल्याला त्यांना विचारला काय आहे की खैरे साहेब म्हणजे त्यांच्या एक अटिट्यूडच आहे की तो बस मय हु तर आणि आता मला तिकीट मिळालेली आहे माझ्यासमोर कोण आहे ते त्याला महत्व मी देणार नाही आणि अनेकदा त्यांनी हे सांगितलेले आहे की हे किरकोळ आहे ते किरकोळ आहे ते माझ्यासमोर हर टिकणार नाही आहे आता निवडणूक आहे आपण मुद्दे घेऊन लोकांपर्यंत जाऊ आणि एक चांगला डिबेट आणि चांगलं आपण एक इलेक्शन सर्व देशाला दाखवून देऊ की आपण प्रतिस्पर्धी असूनही आपण कशा प्रकारे मित्रता जपवून आपण हे इलेक्शन लढणार आहे त्यावेळेस तेलंगी लढत असणार आहे शिंदे गटाचा उमेदवार सुद्धा तुमच्या विरोधात असणार आहे कसं बघताय तुम्ही असं शिंदे गटाचं असणार आहे की कोण असणार आहे मी तर देशाचे जे भारतीय जनता पार्टीचे दोन दोन नंबरचे नेते आहे अमित शाह साहेब जेव्हा मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर आले होते तर त्यांनी सांगितलं होतं की यहां से हमको कमल को दिल्ली भेजना है यहां से एम को उखाड कर फेकणा उखा, आहे मग इतकं कुशीर कात्यांना का लागत आहे की त्या समोर कोण आहे जे आम्हाला उखा उखाडणार आहे आणि कमळ इतकं वेळ का लागत ला ला आहे कमळला इथे येण्यासाठी का आपण आपलं कॅन्डिडेट डिक्लेअर करत नाही जेव्हा तुम्ही ज्या जोराने ज्या ताकदीने तुम्ही बोलले होते की आपल्याला इथून कमळला पाठवायचं आहे मग अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे का की तुमच्याकडे कोणी कॅन्डिडेट नाही राहिलेला किंवा तुम्ही आल्यानंतर तुम्हाला अशा कळालं की नाही बाबा इथे आपले काही जमणार नाही म्हणून आपण मागे घेतलेले आहे आणि हे सीट त्यांनी एकनाथ शिंदेसाहेबांना दिले की बाबा तूच लढ आमच्या इथे लढण्याची ताकद नाही आहे म्हणून किती उमेदवार असणार आहेत कारण सोलापूरमध्ये सुद्धा आता उमेदवार उभा राहणार अशा पद्धतीने म्हणजे एकंदरीत राज्यात कशी पडते काय आहे की आपण बघा की जे बदलत्या परिस्थिती जे झालेली आहे आता अनेक सीट्सवर खूप सारे एव्हन्यूज आम्हाला बघायला मिळत आहे म्हणजे सोलापूर सारखी सीट आपण बघितलं तर सोलापूर एक खूप स्ट्रॉंग होल्ड होता आम्ही खूप चांगल्या रीतीने तिथे इलेक्शन लढलं होतं मागच्या वेळी आणि मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये असे अनेक सीट्स डेव्हलप झालेले आहे म्हणजे राजनीतीमध्ये वेट अँड वॉचची जे पॉलिसी असते ना ते वेट अँड वॉचची पॉलिसी आम्ही केली होती आणि आता आमच्या समोर अनेक असे सीट्स आलेले आहे आणि हे पण मी सांगू इच्छितो की समजा कुठेतरी आमचं कॅन्डिडेट नसेल आणि ते कोणत्या दुसऱ्या पक्षाचं असेल आणि ते चांगलं कॅन्डिडेट असेल तर त्यालाही आम्ही पाठिंबा देणार आहे आम्ही पार्टीला पाठिंबा देणार नाही आहे कारण चांगले कॅन्डिडेट्स जे आहेत ते सर्व राजनैतिक पक्षामध्ये आपल्याला बघायला मिळतील तर कोणत्या दुसऱ्या पक्षाचं कॅन्डिडेट असेल आणि ते चांगलं कॅन्डिडेट आम्हाला वाटलं तर नक्की आम्ही त्यालाही आम्ही समर्थन देऊ मराठा समाजाचे उमेदवार मनोजना पाटील उभे करणार आहेत त्यांची कॅन्डिडेट चांगले असेल तर घेमान त्यांना पाठिंबा देईल कोणत्या पक्षाचे वगैरे नसणार समाजाचे उमेदवार असणार नक्की आम्ही आम्ही देणार आहे कारण ज्या प्रकारे मी पहिलेही सांगितलेले आहे की जरांगे पाटील साहेबांनी जे एक मुवमेंट तयार केलेला आहे ते सामान्य लोकांचा एक मुवमेंट त्यांनी तयार केलेला आहे आणि त्यांनी एक मेसेज दिलेला आहे की तुम्ही असेल खूप मोठे पुढारी असेल तुम्ही खूप मोठे राजनैतिक पक्षाची संबंधित असेल पण जेव्हा सामान्य लोक एकट्ठा होतं तर काय ताकद निर्माण होऊ शकतं ते ताकद महाराष्ट्राला नाही आणि देशाला दाखवून देण्याची ताकद तुम्ही दाखवली असेल तर एका छोटासा गावच्या एका सामान्य माणसाने तर दाखव दिल, दिलेली आहे जरांगे पाटील आणि नक्की जरांगे पाटील जे निर्णय घेतील त्यांना आमचं समर्थन पाहिजे असेल किंवा आम्हाला असं वाटलं की आम्ही जरांगे पाटीलांना सपोर्ट देऊ तर नक्की आम्ही त्याच्या बाबतीत आम्ही पॉझिटिव्ह निर्णय घेऊ जरांगे यांची भेट घेतल्याच्या नंतर प्रकाश आंबेडकर यांना त्या त्याचा फायदा होऊ शकतो का काय हे की तुम्ही एकदा कॅन्डिडेट्स डिक्लेअर झाल्यानंतर तुम्ही समर्थन मागणार असेल तर मला असं वाटतं की चुकीचं आहे आपल्याला कुणाचं समर्थन पाहिजे असेल किंवा आपल्याला अलायन्स करायचं असेल ते इंटरनल अलायन्स असू द्या ते एक्सटर्नल अलायन्स असू द्या किंवा समर्थन आपल्याला मागायचं असेल तर मला असं वाटतं की एकदा चर्चा आ, करून आपण जे ठरवले तर त्याचा जास्त फायदा होणार हे असं चालणार नाही की आम्ही कॅन्डिडेट्स डिक्लेअर करणार आणि आता तुम्ही समर्थन द्या हे मला वाटतं की थोडासा चुकीचा भाजप सरकारच्या काळामध्ये विविध चित्रपट आले संदर्भात संदर्भात किंवा त्याचप्रमाणे एक धर्मरी चित्रपट आला होता त्यामध्ये उठाव झाला गोष्टी घटना सतारंगी पाटलांचा एक चित्रपट येतोय तर म्हणजे येणाऱ्या भवितव्यामध्ये किंवा अशा याच्यामध्ये याचा काही फायदा होऊ शकतो का किंवा परिणाम होऊ शकतो भारतीय जनता पार्टीची स्ट्रॅटेजीच आहे की लोकांना आपल्याकडे कशा आकर्षित करता येईल आणि आपण जेव्हा मुद्द्यावर लोकांना आपल्याकडे जवळ घेऊ शकत नाही तर ते काय करतं की तेच हिस्टॉरिकल जे चारशे वर्षापूर्वी घडलेलं आहे साडेचारशे वर्षापूर्वी घडलेलं आहे जसं आपण बघितलेलं आहे अमित शाह साहेब आल्यानंतर मला पुन्हा कुणाशी जोडलं तर निजाम निजामशी जोडलं माझं काय संबंध निजामाशी तुम्ही देशाचे गृहमंत्री असून तुम्ही या जिल्ह्याला पाणी कधी देणार हे सांगितलं असेल तर तुम्हाला टाळ्या खूप मिळाल्या असते खूप लोकांना तुम्हाचं समर्थन केलं असते पण तुम्ही जेव्हा सांगितलं लोकांना की हमको उखाड उखाडकर फेकणा आहे गप्प बसले होते लोक मग तुम्ही लोकांना हे बोलत होते की जोरसे बोलो ह म्हणजे इतकी वेळ आली नसती तुम्हाला तुम्ही मुद्द्यावर बोलले असते की लोकांना आज काय का आहे की जिवाळाचा प्रश्न त्यांचा काय आहे की निजामाचं हे आहे का की साडेचारशे वर्षापूर्वी काय झालं होतं निजामांनी काय केलं होतं किंवा आज लोकांना नोकरी पाहिजे युवकांना नोकरी पाहिजे शेतकऱ्यांच्या भावसाठी तुम्ही काही बोलले असते किंवा आपल्या शहराला जिल्ह्याला पाणी कधी मिळणार आहे प्रधानमंत्री आवास योजनाच्या एक घरही आपण आजपर्यंत दिलेलं नाही भारतीय जनता पार्टीनं मग कशाला आपण मोठे मोठे गप्प मारायचे की नाही आम्ही प्रधानमंत्रीचे इतकं हजार की नाही इतकं लाख घर आम्ही बांधलेले आहे अरे एक घर दाखवा ना मी तुम्हाला चॅलेंज करतो की तुम्ही एक घर माझ्या जिल्ह्यामध्ये दाखवा की आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये बांधलेले आहे मग फक्त लोकांना डेटा देऊन काही फिगर्स देऊन कि आमने इतने लाख करोड रुपये का ये कर कुठे गेले ते पैसे शेतकऱ्यांसाठी आम्ही इतके लाखचं पॅकेज अरे मग शेतकरी आत्महत्या कशा करतो बाबा आ? हे सगळं निकाल हे लोकांना म्हणजे आकडे देऊन कशा आपण त्यांना फसवता येईल हे सगळं त्यांचे कार्यक्रम आहे वंचित आघाडी गेल्या वेळेस तुमच्या सोबत येणार होते त्यांचं समजा नाही बिन असत आता ते महाविकास आघाडी सोबत जाणार होते तिथेही त्यांचं समजा नाही बिन असत आता ते वेगवेगळे लढणार आहे त्याचा फटका तुम्हालाही बसू शकतो आणि बसू शकतो नाही बघा एक गोष्ट स्पष्ट आहे जेव्हा आदरणीय बाळासाहेबांनी हे निर्णय घेलं घेतलं होतं की आम्ही महाविकास आघाडीसोबत जाणार आहे त्या दिवसापासून आम्हाला पूर्ण विश्वास होता की महान विकास आघाडीचे तीनही घटक तीनही पक्ष जे आहे ते शिवसेना असू द्या एन सी पी असू द्या किंवा काँग्रेस ते त्यांना घेणार नाही आहे कारण त्यांची राजनीतीच वेगळी आहे त्यांना एक ग्राउंड लेवलचा माणूस जे आहे ज्याच्या मागे इतकं मोठं एक फोर्स आहे त्यांना त्यांना घ्यायचेच नाही आहे म्हणून ते जरांगे पाटील असं का कॉर्नर करण्याचा प्रयत्न आता सगळ्यांनी सुरू केलेला आहे ते सत्ताधारी पक्ष असू द्या किंवा विरोधी पक्ष असू द्या कारण ते जनतेतून उभा राहिलेला एक मोठा एक असा चमत्कार झालेला आहे आणि हे जे पुढारी आहे त्यांना कोणीही असा नेता पाहिजे नाही जे जमिनीतून तयार झालेला आहे ज्याच्या मागे इतकं सा, सारे लोक त्याच्या मागे आहे म्हणून ते बाळासाहेब असू द्या किंवा जरांगी पाटील असू द्या ते कोणा हे घेणार नाही एक प्रस्थापित राजनीती आहे घराणेशाहीची राजनीती आहे की आमच्या घराण्याशिवाय कोणीही आमच्या बरोबर येऊन बसू नका हे त्यांचं एक फिक्स ठरलेला आहे सध्या सगळेच जरांगीची स्तुती करण्यात व्यस्त आहेत म्हणजे तिसऱ्या चौथ्या आघाडीतले लोक मग बाळासाहेब असू द्या किंवा तुम्ही सुद्धा असू द्या सगळ्यांचा डोळा हा मराठा मतांवर आहे असं नाही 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 मी मी सुरुवातीपासून मी जेव्हा जरांगे पाटील चा हे मोमेंट सुरू होता त्या त्यावेळापासून आणि मी मला असं वाटतं मी एक वेळ आहे की जे लोकसभामध्ये उभे राहून देशाला हे सांगितलेले आहे की एका सामान्य माणूस एका छोटासा गावातून येतो आणि त्याच्या मागे लाखोंच्या संख्येने त्याचा समाज उभे राहतो तर असा नाही आहे की मी आजही प्रामाणिकपणे सांगतो त्यांनी मला समर्थन दिले नाही दिले देणार नाही देणार हे वेगळी गोष्ट आहे पण एक खरी गोष्ट मी सांगितलेली आहे की जरांगे पाटीलांनी हे दाखवलेलं आहे की लोकांचा विश्वास जेव्हा प्रस्थापित जे मोठे मोठे नेते आहे पक्ष आहे त्यांच्यावर संपतो तर एका छोटासा गावातून त्याच्या प्रामाणिकतेवर त्याच्या प्रामाणिकता बघून कशा लोक आपल्याला जुळतो हे सगळं जरांगे पाटील दाखवलेली आहे त्याच्या कमीत कमी, -कमी माझ्या संबंधित मी सांगतो की माझ्या काहीही पॉलिटिकल मोटिव्ह नाही होत मला त्यावेळी माहिती नाही होतो की जरांगे पाटीलंचं हे मुवमेंट सक्सेसफुल होणार नाही होणार पण मी बोललो बाळासाहेब आंबेडकर गेली सहा महिने सातत्याने जनांगीचं कौतुक करत आणि अखेर खाल त्यांना दोन पाठिंबा मागून आले याच्यासाठी जी सगळी इन्व्हेस्टमेंट होती नी, मला असं वाटतं की बाळासाहेबांनी खूप वेळ म्हणजे घालवले यांच्या मागे राहून कारण माझ्यासारख्या का माणसाला हे माहीत होतं की हे लोक कधीही बाळासाहेबांना जवळ करणार नाही त्यांच्या समाजाचं मत पाहिजे त्यांना जशी परिस्थिती इम्तियाज जलीलची आहे की इम्तियाज जलील काय आहे अनटचेबल आहे अचूत आहे आम्हाला ते हात लावणार नाही पण आमच्या समाजाचं मत पाहिजे त्यांना हे त्यांच्या एक एक राजनितीचा एक एक समजा एक गणितच आहे त्यांचा म्हणून ते बाळासाहेबांनी मला असं वाटतं की थोडं उशीर केलं हे निर्णय घेण्यासाठी त्यांनी पहिलेच अशा एक खूप मोठा एक भक्कम एक नवीन एक समीकरण तयार केलं असतं नक्की त्याचा खूप मोठा फायदा झाला नाही माझा प्रश्न असा होता की बाळासाहेब गेले काही महिने ते इन्व्हेस्टमेंट करत होते आणि काल अखेर त्यांनी त्या इन्व्हेस्टमेंटला आणि त्यांना समर्थन मागले यासाठी जी सगळी खेळी होती बघा हे बाळासाहेब मला असं वाटतं की बाळासाहेब कशा प्रकारे हे करत होते हे याचा उत्तर तेच देऊ शकत मी माझा मत मांडलेला आहे की मी जरांगे पाटीलचा कशा प्रकारे मी का त्यांचं कौतुक करत होतो आणि मी स्पष्टपणे सांगितलं की माझ्या याच्यामध्ये काहीही पॉलिटिकल मोटिव्ह नाही होत